लोकशाहीमध्ये कोणालाही आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले प्रयत्न आणि घेतलेले निर्णय याचं कुठेतरी आत्मचिंतन व्हायला हवं, अशी प्रतिक्रिया आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत मोर्चा धडकणार आहे. ऐन गणेशोत्सवात हा मोर्चा निघत असल्यानं याबाबत सरकारनं चर्चा करून मोर्चा काढण्यात येऊ नये अशी विनंती केली. शिवाय उच्च न्यायालयानं मोर्चाला मनाई केली असली तरी मनोज जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आहेत. याबाबत माध्यमांनी आमदार सुभाष देशमुख यांना विचारणा केली असता लोकशाहीत प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार आहे, मात्र चाळीस वर्षात कुठल्याही सरकारनं जे आरक्षण दिलं नाही ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देऊ केलं. केवळ यावर न थांबता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून युवकांना रोजगाराच्या संधी निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला. विविध योजना आणि धोरणांमधून मराठा समाजाच्या विकासाचा विचार करणारं सरकार आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले आहेत. मोर्चा काढताना याचं कुठंतरी आत्मचिंतन व्हायला हवं असं मत आमदार सुभाष देशमुख यांनी मांडलं.
माननीय देवेंद्र फडणवीस सरकार असताना मीही त्या समितीमध्ये होतो. सरकारने त्यावेळेस आरक्षण दिलेलं होतं, परंतु ते जनहित याचिकेमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये कोर्टामध्ये गेलं आणि दुर्भाग्यानं सरकारची बाजू प्रभावीपणे त्यावेळेस मांडायला अपेक्षित होतं आणि दुर्भाग्यानं ते मांडली गेली नाही. आणि दुर्भाग्य आहे, जो माणूस करता माणूस आहे, ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज्यातल्या मराठा समाजाला खूप मोठं आरक्षण देऊन दिलासा दिला होता, किंबहुना आरक्षण ज्यावेळेस रद्द झालं, माननीय मुख्यमंत्री पदावरती आले त्यावेळेस राज्य सरकारच्या म्हणजे ओबीसीच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना ह्या ह्यांना मराठा समाजाला लागू केलेल्या आहेत. त्याचाही व्हायला आज अण्णासाहेब पाटील महामंडळ आज खूप मोठ्या जवळपास एक लाख तीस हजार या राज्यातल्या तरुण मुलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेला आहे. व्याज परताव्याच्या माध्यमातून सुद्धा हा मोठा लाभ झालेला आहे. नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकरी देणारे तरुण माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तयार केलेले आहेत. मला असं वाटतं की लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांचे ते मागत राहतील, परंतु चिंतन करायची गरज आहे. मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय आज आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचं बलिदान झालेलं आहे. त्यावेळेस सुद्धा त्यांचा म्हणजे बलिदान कशामुळे झालं, केवळ आरक्षणामुळे झालं. स्वतःचं बलिदान केलं तरी त्यावेळेस त्यांना आरक्षण मिळालेलं नव्हतं, पण माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलेलं आहे. मला असं वाटतं की सर्व मराठा समाजाने चिंतन करावं.